रामटेक इथे मोदींची प्रचारसभा पार पडली. यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी मोठं वक्तव्य केलं. जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत राज्यघटनेत बदल होणार नाहीत. रामटेकच्या प्रचारसभेत फडणवीसांचं वक्तव्य. रामटेकच्या प्रचारसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत राज्यघटनेत बदल होणार नाहीत असं मोठं वक्तव्य करत मतदारांना आश्वस्त केलेलं आहे.
हे जे काँग्रेसचे पोपट आहेत, हे निवडणूक जवळ आली की यांचं सुरू होतं संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे पोपटांनो, लक्षात ठेवा, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान हे कोणीच बदलू शकत नाही. आणि बंधू भगिनींनो, या देशामध्ये नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहेत की ज्यांनी सांगितलं, मला गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील देशाचं संविधान महत्वाचं आहे.